नमस्कार मंडळी, माझं नाव विनिता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा ब्लॉगला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथे खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला आता ब्लॉगला तर छान अशी सुरुवात झाली आहे सकाळी सकाळीच. तर म्हणजे इथे ना 9:30 9:45 होत आलेले आहेत. तर माझं बाकीचं सगळं कामं आवरलेत, आज लवकर आवरले मी. आणि यांच्या डब्याबरोबरच आहे ना आज आहे ना एक भाजी पोळी होऊन गेलेली आहे माझी, कारण की आज आहे गुरुवार आणि यांना ना उपवास असतो गुरुवारचा, त्याच्यामुळे मग आणि हे उपवास संध्याकाळी सोडतात, त्याच्यामुळे मग आहे ना आमच्या चौघांपुरतंच मी बनवलेलं आहे, म्हणजे दुपारच्या जेवणासाठी वगैरे. आणि मग नंतरून संध्याकाळी ना पूर्ण स्वयंपाक करते, म्हणजे मी वरण भात भाजी वगैरे असं. तर सकाळी आता कसं भेंडीची भाजी वगैरे होऊन गेली आहे आणि पोळ्या पण माझ्या झालेल्या आहेत. पण आता मी ना कैरीची भाजी बनवणार आहे. याच्या पहिले पण मी तुम्हाला खूप वेळेस दाखवली, पण आज परत दाखवेल मी तुम्हाला कैरीची भाजी मी कशी बनवते ते, गूळ टाकून बनवते मी. तर चला आता आहे ना इथं कैऱ्या आहेत छानपैकी माझ्याकडे दोन अडीच आहे, तर त्याचे बनवणार आहे. आणि तोतापुरी आहे कैरी. चला तर आता आहे ना इथे चिरत होती मी खरं, पण ही जी कैरी आहे ना ही पिकली आहे खरं. आणि ही तरी चांगली निघाली, म्हणजे थोडीशी नाही खराब पण निघाली खरं, फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या ना त्याच्यामुळे. आणि ना याचं आहे ना म्हणजे जे आतमधलं असतं ना बी, तर त्याची सुपारी खरं खूप छान लागते, मला फार आवडते. आता जर आहे ना मी ना जर समजा लोणचं बनवलं ना त्याच्यामध्ये भरपूर निघतं कारण की कट करताना, तर मग मी तुम्हाला आहे ना नक्की ना सुपारी कशी बनवतात हे दाखवेल. आता हे खराब झालं खरं ॲक्च्युली बी, तर याच्यामधले जे असतं तर त्याची सुपारी कशी बनवतात ते नक्की दाखवेल. खूप म्हणजे खूप भारी लागते खरं ती सुपारी. तर चला आता आहे ना अशा आहे ना बारीक फोडी करून घेतेय मी.
हे बघा, मी इथे ना चिरून घेतल्या सगळ्या कैऱ्या आणि पाण्यात घातल्या आहेत. आणि त्याच्यानंतर आता इथं कढाई ठेवली आहे आणि तेल पण तापवायला ठेवलं आहे मी. आता यात आहे ना जिऱ्याची फोडणी देणार आहे मी. जर तुम्हाला मोहरी आवडत असलं ना तर मोहरी पण घालू शकताय तुम्ही. तेल नाही तापलं आहे अजून, थोडंसं अजून घालते मी, खरं तेल तापलेलं नव्हतं. आणि नंतरून आता याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचेत. हळद, लाल मिरची पावडर, माझ्याकडनं दरवेळेस पडतं हे असं लाल मिरची पावडर. आता इथे आवडीनुसार घालायची मी ना घालते. आणि त्याचनंतर आपल्याला इथे टाकायचा आहे गोडा मसाला, तर हा 1 चमचा घेतलेला आहे मी. आणि त्याच्यानंतर मग या फोडी घालायच्या आपल्या. या सगळ्या फोडी घातल्या, तर मिक्स करून घेते मी. <laughs> काही खरं नाही आज माझं ना, खरंच आज का पडतं एवढं माहिती नाही. ठीक आहे, आता याच्यामध्ये ना मी ना गूळ घालणार आहे. तर आता याच्यामध्ये ना गूळ घालणार आहे मी. आता गुळाची पावडर आहे माझ्याकडे ही, किंवा तुम्ही साखर पण घालू शकता, असं काही नाही आहे की गुळच घातला पाहिजे, पण गुळाने कसं एक छान चव येते म्हणून. आणि आता अजून याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. वास इतका छान येतोय ना लगेचच. आवडीनुसार मीठ. आणि ना झाकण ठेवून आहे ना 5 ते 10 मिनिटामध्ये आपली भाजी लगेच रेडी होते. आता हे झाकण झाकलंय मी, 5 ते 10 मिनिटामध्ये रेडी होईल. आणि ही जी भाजी आहे ना एक दिवस पण छान अशी वरती राहते किंवा फ्रीजमध्ये पण आहे ना 2 दिवस छान अशी राहते ही भाजी. पण खरं सांगते इतकी म्हणजे ना आपल्या ना जेवण करताना आहे ना तोंडी लावण्यासाठी ना ही भाजी खूप छान लागते खरंच. तर आमच्या घरामध्ये ना प्रचंड आवडते ही भाजी सगळ्यांना. तर चला आता हे झालं एक 5 ते 10 मिनिटामध्ये होणार. आणि आता मग भाजी झाली ना की मग मी तुम्हाला दाखवते. हे बघा अशा पद्धतीने ना याला आहे ना थोडंसं असं पाणी सुटतं आणि मग शिजते ही भाजी. ताटलं जातं खरं हे पाणी, पण आता अजून एक 5 मिनटं होऊन देते मी. हे बघा इथं मस्त अशी ना आपली कैरीची भाजी रेडी झालेली आहे. किती भारी दिसतंय बघा, तोंडाला पाणी सुटलं असणार आहे की नाही.
त्याच्या पुढे काय ते शेअर करते मी तुमच्याबरोबर. तर आता इथे संध्याकाळचे आहे ना 6:30 होत आले, 6:30 6:45 होत आले. माझा संध्याकाळचा स्वयंपाक झालेला आहे, मगाशीच लागली होती मी. तर आज काय बनवलंय मी स्वयंपाकामध्ये संध्याकाळच्या तुम्हाला दाखवते मी. चला, आता मी यांच्यासाठी ताट केलंय. तर सकाळी मी तुम्हाला दाखवलेली कैरीची भाजी दिसते का? हां, कैरीची भाजी, त्याचनंतर बटाट्याची भाजी, वरण भात बनवलेला आहे, श्रीखंड आणि मेन म्हणजे शेंगदाण्याची चटणी ही त्यांच्या ताटात हवीच आहे त्यांना, तर असं बनवलेलं आहे मी. तर चला आता आहे ना हे ताट आहे ना मी देते आणि मग बोलते. तर आहे ना इथं आहे ना आमचं सगळ्यांचं जेवण झालं आणि आज गुरुवार असल्यामुळे ना आमच्या इथे ना आठवडी बाजार असतो गुरुवारचा. याच्या पहिले पण मी ना व्हिडिओ केलेला आहे आमच्या इथल्या आठवडी बाजारचा. तर मला एक दोन भाज्या घ्यायच्या होत्या आणि त्या घेतल्या मी, म्हणजे कोथिंबीर वगैरे असं घ्यायचं होतं मला, मिरच्या वगैरे, तर ते मी घेतलं. आणि त्याचनंतर पुढे म्हणजे इथं आल्यानंतर मला ना एक स्टॉल दिसला म्हणजे मांड्यांचा. बघू शकता ह्या मावशीना खूप छान अशा ना मांडे करतायत गरमागरम. तर म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करावं. बघू शकता मस्त अशा करतायत त्या. तर मी पण आहे ना एक म्हणजे मांडे घेतलेले आहे.
तर आहे ना आले मी भाजी घेऊन आणि ज्या हव्या होत्या मला तेवढ्याच आणल्या मी, जास्त काही अशा आणल्या नाहीये. आणि तुम्हाला मांड्याचं दाखवलं बघा मी, तर म्हणजेच पुरणपोळी, तर ती पण मी एक घेऊन आली आहे. छान अशी गरम, गाडीचा आवाज, तर छान अशी ना गरमागरम आहे, तुम्हाला दाखवते पण मी. आणि ना मला एक कमेंट आली होती, माझा आहे ना व्हिडिओमध्ये खरंच आवाज आहे ना खूपच कमी येतोय, 2-3 व्हिडिओ झाले खूपच कमी येतोय माझा आवाज. तर थोडंसं आहे ना मी हे करेल किंवा आहे ना माईक लावण्याचा प्रयत्न करेल मी. खरंच खूपच म्हणजे खूपच कमी येतोय, तर तुम्ही ना हेडफोन लावून <laughs> ऐकू शकताय. कसं काय झालं माहिती नाही मी, पण खूपच कमी आलं. मी स्वतः पण बघितला व्हिडिओ खरं. तर मला आहे ना मांडे दाखवते. हे बघा छान आहे असं गरमागरम आहे. पहिल्यांदाच आणलंय, म्हणजे याच्या पहिले मी खाल्लेले आहेत मांडे, पण आज मला दिसले खरं, तर मी घेऊन आली खरं. आमच्या घरामध्ये म्हणजे माझ्या माहेरी ना माझ्या म्हणजे मोठी मामी ना इतके छान बनवतात आणि खापरावर बनवते माझी मोठी मामी, त्याच्यामुळे मला आहे ना फार आवडतात मांडे खरंच. मी तिकडे गेली ना कधी तर माझ्या मामीला आहे ना बनवायला सांगत असते मी, ते आवर्जून बनवतात. म्हणजे माझा मामा आहे ना आवर्जून घेऊन येतो खरंच मांडे, खूप छान बनवतात. जर मी कधी जर गेली ना तर तुमच्याबरोबर आहे ना नक्की मी शेअर करेल, म्हणजे पूर्ण प्रोसेस मी शेअर करेल खरं मांड्याची. खूप छान बनवते माझी मामी. चला आता आहे ना यांना कोणाला खायचे का विचारते मी आणि मग बोलते. चिका घेतीये.
तूप हां व्यवस्थित टाक. अजून टाक आणि आतमध्ये पण टाक असं आणि खा मग.
नको, खूप होईल ते.
खूप तूप टाकून आहे ना खूप छान लागतं. आणि कसं आता आहे ना आंब्याचं सीझन चालू आहे ना, मग मांडे आणि आंब्याचा रस आहा एक नंबर है ना. आदू खातोय. आदू कसं आहे बेटा? आधी त्याने पहिल्यांदा खाल्लंय है ना. चल आता मी ना हा आजचा व्हिडिओ आहे ना इथंच एंड करते. छोटासा होता, कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.